बच्चू कडू आजीबाईंच्या रिक्षातून कराडभर फिरले निवृत्तीनंतरच्या वयातही मेहनत करणाऱ्या मंगलावळेंना बच्चू कडूंचा सलाम बच्चू कडू काल कराडच्या दौऱ्यावर होते यावेळी बच्चू कडूंनी पंच्याहत्तर वर्षीय मंगलावळेच्या रिक्षातून प्रवास केला अख्ख कराड बच्चू कडू मंगल आजींच्या रिक्षातून फिरले बच्चू कडूंच्या रिक्षातील प्रवासानं आजींनी समाधान व्यक्त केले बच्चू भाऊनी माझ्या रिक्षातनं प्रवास केला मला खूप खूप आनंद झाला आता मी कधी स्वप्न सकट बघितलं नव्हतं की माझ्या असं वाटलं नव्हतं मला की आमदार किंवा मंत्री माझ्या रिक्षातनं बसते आलं रोजच ही मी माणसं रिक्षात बसवून निघती आणती पण ती कधी बसते असं माझ्या कधी स्वप्ना सकट नव्हतं पण आज लय चांगला योग आला ती माझ्या रिक्षात बसलं मला त्याने रिक्षात बसलेल्या समोबरला सुद्धा दिला मला पाचशे रुपये मला त्याने दिले आणि पाच सातशे रुपयेचा धंदा सुद्धा केला मला अगदी छान वाटलं आणि आनंद सुद्धा झाला मला माझ्या मनाला खूप खूप अंतरात आनंद झाला का बच्चू भाऊ माझ्या रिक्षात बसलो हो मला म्हणत होत चांगली होती त्या आजी आज रिक्षा चांगल्या चालवत्या त्या बच्चू भाऊ म्हणलं मला माझ्या रिक्षात बसून आलं तर ती वाटाने चर्चा आपली ती करायला लागली ती मला बर वाटलं आणि आनंद झाला ज्या निवृत्तीनंतरच्या वयात आराम करायचा असतो त्या वयात मंगलावळे रिक्षा चालवतात मंगलाजींच्या मेहनतीसह कर्तृत्वाला बच्चू भाऊंनीही सलाम केलाय भाऊ एकंद काय वाटतं तुम्हाला आजीच्या पंच मोठ क्रांतीचं पाऊल आहे आणि ही क्रांतीचीच भूमी आहे आणि आजीनं जो निर्णय घेतला हा निश्चितच इतर महिलांना प्रेरणादायी आहे जे काही परंपरा आहे त्या तोडून आजीनं जसं घर चालवतं तसं त्या रिक्षाही चालवू शकतात बरेच लोक असे म्हणतात पुरुषार्थ का तुम्ही फक्त महिलांनी बसावं चालवण्याचं काम पुरुषांनी करावं पण ते सगळा रीतिरिवाज आजीनं मोडून टाकलेला आहे आणि मी खूप खूप खरं तर ही मोठी प्रेरणादायी गोष्ट आहे त्यांचा आभार मानतो आणि शुभेच्छा बनतो ह्या वयात तर खर तर घरात बसलेले असतात आजीबाय मात्र मुलंच सेवा करत असते आईची आणि ह्या वयात ते थेट थे रिक्षा ह्याच्यात ट्रॉपिंग मधून काढत आपले जाऊन वर्षी युद्ध लढले होते या महाराष्ट्राची भूमिया भूमी ही ऐतिहासिक आहे आणि त्याला स्मृती देण्याचं काम खरं तर ने केलेलं आहे इतर युवा पिढी असतील यांना काय संदेश द्या त्यांनी शिकलं पाहिजे बच्चू कडूंना भेटणारी गर्दी ही कायम सर्वसामान्यांची असते दिव्यांगांसह शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी बच्चू कडू फिरत असतात दोन हजार चोवीसच्या विधानसभेत अचलपूरमधून हरल्यानंतर मतदारसंघात ठाण मांडून बसण्याऐवजी बच्चू कडू आता हे महाराष्ट्रभर आहेत त्यांच्या सामान्यांना भेटण्याच्या स्वभावामुळेच कराडमधील पंच्याहत्तर वर्षीय मंगलावळींचा संघर्ष आणि त्यांची जिद्द जगासमोर आलीय